ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
चिखली इथे दत्त जयंती सोहळा यंदा देखील भक्तिभाव, सामाजिक बांधिलकी आणि उत्सवाच्या मंगल वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. पंकज ज्वेलर्सचे मालक विनायक दिगंबर नागरे, सागर विनायक नागरे, पंकज विनायक नागरे, सौ अंजली विनायक नागरे, सौ वैष्णवी सागर नागरे आणि सौ शुभांगी पंकज नागरे यांच्या वतीनं समस्त चिखली ग्रामस्थांच्या सहकार्यानं गुरुवारी चार डिसेंबर रोजी दत्त जयंती कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीनं पार पडला. सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण छगन महाराज खडके इंदुरीकर यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. अध्यात्म, संस्कार आणि समाज जागृतीसाठी ओळखले जाणारे छगन महाराज यांच्या कीर्तनाला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. कीर्तनादरम्यान भक्तिमय वातावरणात उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. दत्त जयंतीनिमित्तानं महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भंडाऱ्याचा लाभ घेतला. गेल्या सात आठ वर्षांपासून नागरे वस्ती इथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा देखील या उत्सवामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. युवकांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकी जपली आहे. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची सांगड घालत नागरे परिवार आणि चिखली ग्रामस्थांनी साजरी केलेली दत्त जयंती सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. उत्सवाच्या यशस्वी आयोजनाबद्दल नागरे परिवाराचे आणि सर्व ग्रामस्थांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज अ, आपल्या चिखली या गावात नागरेमाळ्यामध्ये आपण दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला.
तर त्या निमित्ताने आपण इथं महाप्रसादाचं आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आमच्या आजी सासूबाई स्वर्गवासी मथुराबाई दिगंबर नागरे यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही इथं मंदिर बांधलं होतं आणि चिखली ग्रामस्थांनी आम्हाला या कार्यामध्ये खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे त्यांचे खूप आभार. आणि दरवर्षी हा कार्यक्रम आज एवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने साजरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.
आज जे आपण दत्त जयंती निमित्त अ, जन्मोत्सव साजरा केलेला आहे, काय म्हणणार आहात यावर? कसं नागरिकांचा, ग्रामस्थांचा, चिखली ग्रामस्थांचा सहभाग असलेला आहे.
आम्हाला एवढी अपेक्षा पण नव्हती की ग्रामस्थ एवढा सपोर्ट करतील, त्यांचा एवढा सहभाग असेल, पण चिखलीच्या ग्रामस्थांनी आम्हाला मॅच करून घेतलं त्यांच्या सगळ्यांमध्ये आणि अपेक्षेपेक्षा जास्ती त्यांचा सहभाग या कार्यक्रमामध्ये असतो आणि सहकार्य पण त्यांचं तेवढंच असतं.
अ, दत्तांकडे काय आपण अ, आशीर्वाद मागणार आहात या निमित्ताने?
दत्ताकडं, दत्त महाराजांकडे एवढंच का हे ईश्वरा सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आनंद आनंद दे आणि यश दे, ऐश्वर्य दे आणि सुख समाधान दे.
मी बारा वर्ष ज्या वेळेला वामन वस्तीवर दुपारी बारा वाजता आरती व्हायची, तर बारा वर्षामध्ये मी एक बी आरती अशी सोडलेली नाही. आणि मी दत्तरायाला फक्त एकच विनंती केली का मला बी परत मंदिर बांधायचं आहे आणि चांगलं मला भव्य किंवा मला जागा बघून द्या. तर त्यांनी मला पुढच्या पुढच्या चाळीमध्येच मला त्यांनी जागा बघून दिली आणि मी मंदिर बांधलं. त्यामुळे माझी संपूर्ण भरभराटी झाली.
आज जे आपण दत्त जयंती निमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे चिखली या ठिकाणी, काय म्हणणार आहात?
हो. तर दरवर्षी कार्यक्रम तर असतोच, पण एक आहे, ह्या कार्यक्रमामुळे आम्हाला इतका आनंद होतो का चिखली ग्रामस्थ सगळ्या सगळेजण आम्हाला सामावून घेतात आणि सगळे आनंदाने आम्ही सगळे साजरे करतो.
आज काय कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे?
रक्तदान शिबिर, महाप्रसाद, दत्तजन्म या संपूर्ण हा कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पाडला. आणि आणखी कीर्तनकार खडके महाराज यांनी बी एकदम चांगल्या भाषेत त्यांनी म्हणजे कीर्तन कीर्तन केलं. त्याबद्दल मी या सगळ्यांचे आभार मानतो.
आमचे बंधुतुल्य व्यक्तिमत्व आदरणीय खडके महाराज अतिशय सुश्राव्य कीर्तन करतात. खरं तर त्यांच्या कीर्तनातून समाज प्रबोधन तर होतच, परंतु समाजाला दिशा दाखवण्याचं काम अतिशय अतिशय निश्चितपणे होतं. मी आलो आणि त्यांनी संगतीचा दृष्टांत सांगितला. खरं तर जीवनामध्ये संगत खूप महत्वाची असते, पण संगत संगत कोणाशी करायची हे सगळ्यात महत्वाचं. आपण पाहिलं आज गुरुवार, उद्या शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी संतोषी मातेचं व्रत आपण करतो. आवाज कमी आपण व्रत करतो आणि संतोषी मातेच्या व्रतामध्ये प्रसाद म्हणून आपण वाटलं जातं तो चणा म्हणजे फुटाणा. आणि फुटाणा आणि गूळ आपण ज्यावेळेस प्रसाद म्हणून वाटला जातो त्यावेळेस त्याला म्हटलं जातं प्रसाद. संतोषी मातेच्या मंदिरामध्ये संतोषी मातेचं व्रत केल्यानंतर फुटाण्याबरोबर जर गुळ जाऊन बसला तर त्याचा होतो प्रसाद, पण तोच जर फुटाणा संध्याकाळी वेळच्या वेळेस एखाद्या हॉटेलमध्ये जर गेला, संध्याकाळच्या वेळेस जर एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर तो दारू बरोबर जाऊन बसला तर त्याचं नाव होतं चकना. फुटाणा तोच होता, परंतु फुटाणा ज्यावेळेस गुळाबरोबर गेला त्यावेळेस त्याचा झाला प्रसाद, आणि फुटाणा ज्यावेळेस दारू बरोबर गेला त्यावेळेस त्याचा झाला चकना. तसंच आपल्या जीवनाचं आहे. आपल्या जीवनाचा आपण चकना करायचा का प्रसाद करायचा हे आपण आपलं ठरवायचं नाही, आणि हे आपण आपलं ठरवण्यासाठी संप्रदायाची गरज असते. खरं तर संप्रदाय करणं म्हणजे कच्चं दूध पिण्यासारखं आहे, कच्चं दूध पचवण्यासारखं आहे. संप्रदाय करणं एवढी काही सोपी गोष्ट नाही. आताच सरांनी सांगितलं की जाती, प्रत्येक जातीमध्ये एक एक संत होऊन गेला, प्रत्येक जातीमध्ये विभाजन झालं. मी त्याच्याही पुढे जाऊन सांगेल, सोनारांच्या जातीमध्ये संत निर्माण झाला, चांभारांच्या जातीमध्ये झाला, सुताराच्या जातीमध्ये झाला, प्रत्येक जातीमध्ये एक एक संत निर्माण झाला, कारण त्या समाजाचं कल्याण व्हावं, समाजाचा उद्धार व्हावा. मी त्याही पुढे जाऊन सांगेल, सोनाराचा बाप सोनार, चांभाराचा बाप चांभार, कुंभाराचा बाप कुंभार, प्रत्येक समाजाच्या बापानुसार त्याचं वय त्याचं जात ठरवली जाते. परंतु मेल्यानंतर सगळ्यांची एकच जात असते आणि एकच पक्ष असतो, आणि तो म्हणजे पितृपक्ष. म्हणजे जायचं एकाच ठिकाणी, परंतु मार्ग वेगवेगळे आहे आणि त्या मार्गाने ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस निश्चितपणे आपण आपण ध्येयापर्यंत पोहोचतो. आणि आपल्या ध्येयापर्यंत जर पोहोचायचं जर असेल तर संप्रदाय हा सगळ्यात मोठा चांगला मार्ग आहे. आज अतिशय चांगला योग आला. खरं तर दरवर्षी यावंच वाटतं, कारण त्यानिमित्तानं दत्ता दत्तात्रय महाराजांचंही दर्शन होतं आणि आपल्यासारख्या सत्पुरुषांच्या भेटी होतात. मी आपणा सर्वांना वंदन करतो आणि थांबतो.
मोठ्या आनंदानं, मोठ्या दिमाखानं या ठिकाणी नागरे वस्तीवर सर्व चिखली गावच्या ग्रामस्थांच्या सहकार्याने व आमचे काका आदरणीय विनायक शेठ दिगंबर नागरे, पंकज ज्वेलरचे मालक यांच्या सहकार्यानं या ठिकाणी प्रत्येक वर्षी दत्तजन्म सोहळा या ठिकाणी संपन्न होत होत आहे. आणि हा सोहळा संपन्न होत असताना आपल्या परिसरातील एक महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण छगन महाराज खडके यांचं सुंदर आसन कीर्तन या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी त्यांनी दिली. त्यांचंही समस्त नागरे पाटील परिवार, व चिखली ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचं ऋण व्यक्त करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.